नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे मिक्स डाळीचे पापड. तर हे पापड मी 4 किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 2 किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ जी आहे ती विकत आणलेली डाळ आहे. त्याचबरोबर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ही उडदाची डाळ जी आहे ती घरचीच आहे, घरच्या शेतातली. तर तुम्हाला जर फक्त उडदाच्या डाळीचे पापड बनवायचे असतील तर याच्यामध्ये कुठलीच डाळ घ्यायची नाही. आणि जर मुगाच्या डाळीचे पापड बनवायचे असतील तर याच्यामध्ये चिकटपणा येण्यासाठी अर्धा किलो उडदाची डाळ घातली तरी सुद्धा चालतं. तर मी इथे प्रमाण दोन्ही सुद्धा अर्ध अर्ध घेतलेलं आहे, 2 किलो मुगाची डाळ आणि 2 किलो उडदाची डाळ. तर आता या दोन्ही डाळी मी मिक्स करणार आहे. आणि गिरणीवरून दळून आणणार आहे. तर दळून आणताना आपल्याला बारीकच दळून आणायचं आहे. जसं आपण बाजरीचं गव्हाचं पीठ दळून आणतो त्याच पद्धतीचं दळून आणायचं आहे. तर हे बघा, मी 4 किलो पीठ दळून आणलंय, पण त्याच्यातलं इथे मी 2च किलो पीठ घेतलंय आणि 2 किलो पीठ बाजूला ठेवलेलं आहे. कारण इथे मी आज आता 2च किलोचे पापड बनवणार आहे आणि 2 किलोचे नंतर बनवणार आहे. तर आपण सगळ्यात आधी हे पीठ जे आहे ते चाळणीने चाळून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता सगळ्यात आधी इथे मी खायचा सोडा घेतलेला आहे. तर तो मी पोहे खायचा जो चमचा असतो त्याने 1.5 चमचा घेणार आहे. तर त्याच्यानंतर इथे मी पापड खार घेतलेला आहे, तर तो सुद्धा 1.5 चमचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी मीठ घेतलेलं आहे, तर ते सुद्धा मी ह्या चमच्याने आता 2 चमचे घालणार आहे आणि थोडंसं वरती घालणार आहे. तर मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. त्याच्यानंतर इथे मी पापड मसाला घेतला आहे. तर हे 100 ग्रॅमचं पाकिट आहे. तर इथे 2 किलोसाठी इथे मी 2 पाकिट वापरणार आहे. आता मी पाणी घालून हे सगळं आता मिक्स करून घेणार आहे. सगळं व्यवस्थित हाताने आधी मिक्स करायचं आहे आणि पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत मी मिक्स करून घेतलेलं.
तर आता मी पीठ चाळून घेते इथे. तर आता ही अशी चाळणी घ्यायची आणि चाळणीने सगळं पीठ आता चाळून घेते. तर हे बघा, पीठ चाळल्याच्या नंतर बारीक बारीक कण राहिलेले आहेत डाळीचे, ते आता काढून टाकते बाजूला. तर आता पाणी घालून थोडं थोडं पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना आपल्याला एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं आहे आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण चपात्या करायला मळतो त्याच पद्धतीचं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, गोळा आता मळून घेतलेला आहे. तर इथे एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि ह्या पिशवीमध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर आता हे पीठ मी आता अर्धा तासासाठी किंवा पाऊण तासासाठी ठेवणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर 2 ते 3 तास पीठ ठेवलं तरीसुद्धा चालतं. पीठ आपले जास्त पातळ होत नाही आणि यानंतर मग लाटायला सुद्धा पापड सोपे जातात. तर हे बघा, हे पीठ भिजवलेलं अर्धा तास झालेला आहे. आता या पिशवी सकट मी असंच पीठ थोडं मळून घेणार आहे. तर आता याच्यात थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, एवढा गोळा काढून घ्यायचा आहे आणि हे पीठ परत आपल्याला झाकून ठेवायचं व्यवस्थित. आता ह्या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत छोटे छोटे. आपल्याला जेवढ्या याचे पापड बनवायचे लहान मोठे तसे गोळे करून घ्यायचे. तर हे बघा, एवढा एक गोळा घ्यायचा आहे आणि सगळे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर 10 ते 15 गोळे होतील आता तयार याचे. तर हे बघा, अशा पिशवीमध्ये मी आता याचे गोळे तयार करून ठेवणार आहे आणि हे गोळे संपल्याच्या नंतर परत आपल्याला असं थोडं थोडं पीठ घेऊन गोळे तयार करायचे आहेत. तर मी तुम्हाला आता पापड बनवून दाखवते. तर हे बघा, गोळा असा हातावर घ्यायचा, असं थोडं दाबून घ्यायचा आणि इथे तेल आहे, ते थोडंसं असं तेल लावायचं, एका बोटानेच तेल लावायचं आहे, जास्त तेल नाही लावायचं आणि थोडंसं लाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे पीठ ठेवलेलं आहे, तर या पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं आहे. तर आता मी एकदाच पीठ लावते, पूर्ण पापड होईपर्यंत परत पीठ लावत नाही. तर हे बघा, असे मोठे पापड मी बनवणार आहे. तर आता हे पापड झाले की एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्येच एकावर एक 10 ते 15 पापड ठेवायचे आणि त्याच्यानंतरच पापड आपल्याला वाळत घालायचे आहे. एक एक पापड वाळत नाही घालायचा. तर हे बघा, 10 ते 15 16 तरी हे पापड झालेले आहेत. तर आता हे पापड मी वाळत घालणार आहे. तर आपल्याला असं का ठेवायचे आहेत, कारण आपल्याला हे पांढरं जे पीठ राहतं ना, तर एकावर एक पापड ठेवले की ते पांढरपणा सगळा निघून जातो आणि पापडाचा रंग चांगला दिसतो. तर आता हे पापड मी इथे घरातच वाळत घालणार आहे. तर इथे मी कॉटनचं बेडशीट अंथरून घेतलेलं आहे. तर त्याच्यावर आपण आता एक एक करून पापड वाळत घालूया. तर पापड वाळत घालताना असं खाली असं प्लेन करून घ्यायचंय, म्हणजे आपला पापड असा हे पडणार नाही पापडाला, नाहीतर मग त्याचा तुकडा पडेल.
तर असे एक एक करून मी आता हे पापड वाळत घालते. तर पंख्याच्या हवेखालीच आता हे पापड मी सुकवून घेणार आहे. नंतर मग असं घरामध्ये खिडकीमध्ये ऊन थोडं दाखवावं लागतं, म्हणजे हे पापड वर्षभर टिकतात ना, तर त्यावेळेस आळी जाळी अजिबात पापडाला लागत नाही. तर हे बघा सगळे पापड बनवून तयार आहेत. तर तुम्ही तिकडे कोपऱ्यात बघू शकता मी पापड एकावर एक टाकलेले आहेत. तर ज्यावेळेस पापड असे हे बघा हे पापड कसे वरती आलेले आहेत, तर ते असे वरती झाले की त्याच्यावर असे दुसरे पापड टाकायचे, म्हणजे मग खालचा पापड प्लेन राहतो आणि पापड वाकडे तिकडे होत नाहीत आणि त्याचे तुकडे सुद्धा होत नाहीत. तर आता मी हे पापड जे आहेत तर हे खालचे वाळलेले आहेत म्हणून हे याच्यावर आता ठेवणार आहे असे, म्हणजे पापड प्लेन राहतात, वाकडे तिकडे होत नाहीत. पापडाला जास्त वेळ सुकवायचं नाही, नाहीतर मग त्याचे तुकडे पडतात. आणि हे एवढे वाळत घालायचे जे आहेत ते आता इथे वाळत घालणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.